आज अहमदपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची संयुक्तरित्या जयंतीचे आयोजन आंबेडकरी चळवळीचे नेते व कार्यकर्त्यांनी केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ जोंधळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर स्वामी, माजी नगराध्यक्ष सरस्वतीबाई कांबळे, युवक नेते डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, रिपाई नेते अरुणभाऊ वाघंबर, स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे विभागीय अध्यक्ष बाबासाहेब वाघमारे, संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष भीमराव नाना कदम, सचिव सिद्धार्थ दापके, लेंडेगाव बोरगाव वैरागडचे सरपंच प्रतिनिधी रमेश कांबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेने करून राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांना पुष्प वाहून अभिवादन करण्यात आले. प्रसंगी प्राध्यापक विश्वंभर स्वामी, डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, मधुकर जोंधळे, नाना कदम यांनी उपस्थितासमोर आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबासाहेब वाघमारे यांनी केले, तर आभार रमेश कांबळे यांनी मानले.
विवेकानंदाचे फोटो बघून आनंद वाटला की असेच विचार जर सगळ्यांनी हे केले गावगाव.
प्रबोधन त्यांनी केलं. की एक दुसऱ्याला पूरक असे आहे. जे कार्य जिजामातांनी जिजाऊंनी केलं ते कार्य निश्चितच उल्लेखनीय आहे, कारण शिवरायासारख्या पुत्रांना त्यांनी घडवलं, संस्कार जे दिले त्यामुळे स्वराज्याची निर्मिती त्यांना करता आली. असं एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे राजमाता जिजाऊ आहे. आणि त्याचबरोबर युवकांच्या मनामध्ये स्वातंत्र्याची ज्योत पेटून ती सर्वदूर शिकागोच्या पर्यंत म्हणजे अमेरिकेपर्यंत त्यांनी ही आपली स्वातंत्र्याचे आणि युवकांचं जे काही कार्य आहे किंवा कसं वागलं पाहिजे काय नाही हे सगळं त्यांनी अमेरिकेसारख्या प्रगत अशा राष्ट्रापर्यंत नेण्याचं कार्य स्वामी विवेकानंदांनी केलं. म्हणून या दोन्ही व्यक्तिमत्वांना
शिक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांची सुद्धा या ठिकाणी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं या महामानवाच्या चरणी नम्र असं अभिवादन करतो. आपल्या सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. आत्ताच या ठिकाणी नानांनी सांगितलं मित्रो, खरा आहे, इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं आपल्या सर्व महापुरुषांना जातीच्या चौकटीत बसून त्यांचं मोठेपण कमी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी एक चळवळीला दिशा देण्यासाठी अहमदपूर स्तरावर या ठिकाणी प्रयत्न होतोय. आमचे ज्येष्ठ नेते गोपीनाथरावजी जोंधळे साहेब, माजी नगराध्यक्षा कांबळेताई, अरुण भाऊ, आमचे मार्गदर्शक आदरणीय स्वामी सर, त्याचबरोबर बाबासाहेब गुरुजी, लेंडेगावकर सर, जोंधळे सर, सगळे की काहीतरी या ठिकाणी परिवर्तनवादी विचार गतिमान करण्यासाठी यांच्या सगळ्यांच्या पुढाकारातून या ठिकाणी कार्य चालू आहे. हे कार्य असंच पुढं आम्हाला नेटानं पुढं न्यायचं आहे. त्यासाठी नाना आपल्या सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन, सहकार्य यापूर्वी होतंच, पण भविष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण करावं अशी नम्रतेची विनंती करतो. त्याचबरोबर आता या ठिकाणी नानांनी सांगितलं की छत्रपती शिवरायांच्या मोठेपणामध्ये या ठिकाणी एक आदर्श शक्ती म्हणून, आदर्श हात म्हणून, अशा पद्धतीचं एक संस्कारक्षम एक राष्ट्रपुरुष निर्माण झालं. त्याच्या पाठीमागं जर खऱ्या अर्थानं कोण असेल तर मा जिजाऊ यांचा त्याग, त्यांचे संस्कार आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय हे स्वराज्य स्थापित करू शकले असं म्हटलं या ठिकाणी धाडसाचं ठरू नये. आंतरराष्ट्रीय स्तरावर विवेकानंदाचं योगदान अतिशय मोठ्या पद्धतीने आहे. भारताचं नाव या ठिकाणी मोठं करण्यामध्ये त्यांचं हिरिरीचं असं योगदान आहे. आपण बंधू भगिनींनो हा शब्द या प्रत्येक ठिकाणी उच्चारतो की एकात्मतेची भावना, हा भाईचारा वृद्धिंगत करण्याचं काम त्या काळामध्ये या ठिकाणी स्वामी विवेकानंदांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रीय युवा दिन सुद्धा या ठिकाणी साजरा केला जातो. असा एक बहुआयामी कार्यक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.